प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांचा प्रचाराचा धडाका सुरू आहे चांदूर बाजार येथे दिनेश बुब यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं यावेळी प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते दिनेश बुब यांची सभा घेण्यात आली दिनेश यांना निवडून देण्याचं आवाहन सभेत करण्यात आलं प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानंतर बाईक रॅली काढण्यात आली बाईक रॅलीने घोषणा देत शहरातून भ्रमण केलं प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन चांदूर बाजार येथे करण्यात आलं दिनेश बुप यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनानंतर सभा घेण्यात आली आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व प्रहार शिवसेना आणि मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते व शकतील बंधू या ठिकाणी माझे बच्चू आणि सर्व कार्यकर्त्यांच्या जुन्या संबंधांना या ठिकाणी उजाळा देण्यात आला आणि त्यामध्ये दोन चिन्हाचं बटन दाबून त्यांना विजयी करण्याचं आव्हान सभेत करण्यात आलं ज्या पद्धतीनं बच्छुभोवती दोन हजार चार ची लोकसभेची निवडणूक आपण वेळेवर लढवली होती अवघ्या पंधरा दिवसात आपण निर्णय घेतला आणि तो निर्णय घेत असताना त्या महत्वाची भूमिका दिनेश भाऊची होती हे विसरता येणार नाही दिनेश अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं शिवसेना पक्षात असताना सुद्धा आपल्या शिष्टभंगाची कारवाई होईल का आपल्याला पक्षातून काढलं जाईल का याची फिकेर दिनेश भाऊ कधीच केली नाही सभेनंतर चांदूर बाजारमधून बाईक रॅली काढण्यात आली शहराच्या विविध मार्गांवरनं रॅलीने भ्रमण केलं व घोषणा दिल्यात निघालेल्या रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला जागरूक व्हा सजग व्हा सच्चा कुठलाही अभिमावेश न पाडता केवळ निक कामाच्या भरवसा أنا <applause> <applause>